बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. बोला. विठ्ठल दादा नमस्कार, बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय.
आदित्य दादा नमस्कार. काय नाही हो दादा, काय नाही झालं. व्हिडिओ लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. अर्जुन दादा नमस्कार. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. आदित्य दादा, व्हिडिओ लाईक करा. अर्जुन दादा, मी अहिल्यानगरवरून बोलतो दादा. साहिल दादा नमस्कार. हो दादा, तसंच करा वाटते. नाही हो दादा, लोकांच्या मनाचे विचार नाही बदलू शकत आपण. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा नक्की. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. अर्जुन दादा, साहिल दादा, आदित्य दादा, तुम्ही पण व्हिडिओ लाईक करा. विठ्ठल दादा, व्हिडिओ लाईक करा. ओके दादा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा. बोला, लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. बोला सगळेजण. सगळेजण व्हिडिओ लाईक करा.
प्लीज नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. काही जण नुसते व्हिडिओ कमेंट करतात, लाईक करत नाहीत. काही जण चॅनल सबस्क्राईब करतात, नंतर काढून पण घेतात. असं काही करू नका. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा नक्कीच. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. भाऊ, सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. अनिकेत दादा नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. अनिकेत दादा, व्हिडिओ लाईक करा. ओके दादा, जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. अनिकेत दादा बोला, व्हिडिओ लाईक करा. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा. विकी दादा, नाही केलं दादा, व्हिडिओ लाईक केला नाही. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन असाल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. प्लीज सगळ्यांना विनंती आहे, मेसेज कमेंट व्यवस्थित करा सगळेजण. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका कोणी. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनलला सपोर्ट करा प्लीज सगळे मिळून. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण प्लीज. नाही हो दादा, बोला ना. आदित्य दादा बोला, नमस्ते. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळेजण व्हिडिओ बोला. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. बोला नवीन आलेले.
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. आनंद दादा, हो दादा, जेवण झाले. आनंद दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा प्लीज. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे सगळ्यांसाठी. ओके दादा, सॉरी. विकी दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट करा प्लीज. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. सगळेजण 10 जण पाहताय, बाकीचे व्हिडिओ लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करा सगळेजण. ओके दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. ओके दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. चॅनलला सबस्क्राईब करा केलं नसेल तर. ओके, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका सगळेजण. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा नक्की सांगा. हम्म. हं. चुप. शांत बस ना जरा. जय जिजाऊ, जय शिवराय.
पप्पाला विचार.
काय?
झालं?
मागं मग.
सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा प्लीज. चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. नवीन असाल तर नक्की सपोर्ट करा चॅनलला सगळे मिळून. नवीन आलेले बोला. अनिकेत दादा नमस्ते, बोला. अनिकेत दादा, व्हिडिओ लाईक करा. विकी दादा, जय हिंद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अनिकेत दादा, तुम्ही सगळ्यांना नंबरच मागता का? एक व्हिडिओ लाईक करायला सांगितलं, चॅनल सबस्क्राईब करायला सांगितलं, लगेच नंबर. असा सपोर्ट करता का तुम्ही सगळ्यांना? सगळ्यांचे नंबर घेऊन फोनवरच बोलत बसता. एक छोटंसं व्हिडिओ लाईक करायला सांगितलं होतं मी, लगेच नंबर.
लाईव्हमध्ये नवीन आलेले सगळे बोला. सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाऊ. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा. चिंट्या दादा, व्हिडिओ लाईक करा सगळेजण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक करा प्लीज. चॅनलला सपोर्ट करा. <laughs> सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. चिंट्या दादा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर नक्की. अनिकेत दादा, तुम्हाला नंबर देतोय तो घ्या. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. नाही झालं ना हो दादा. चारच होते पहिले, चारच येतं. पाचवं लाईक झालं नाही. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सगळेजण व्हिडिओ लाईक करायला. गप ना, शांत राहा.
चिंट्या दादा, व्हिडिओ लाईक करा प्लीज. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळे मिळून चॅनलला सपोर्ट नक्की करा. 12 जण पाहताय, 7 जणांनी व्हिडिओ लाईक करा. बाकीचे व्हिडिओ लाईक करा प्लीज सगळेजण. मेसेज कमेंट व्यवस्थित करा. प्रथमेश दादा, हो दादा, जेवण झाले. जालिंदर दादा नमस्कार. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. मेसेज कमेंट करताना व्यवस्थित करा सगळेजण प्लीज. सगळ्यांना विनंती आहे. एकामुळे सगळी घाण होईन असं काही करू नका. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सुरेश दादा, thank you. Video like करा. प्रथमेश दादा, व्हिडिओ लाईक करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
हाय. Bye bye. हाय.
बस. बोला, पुढचे नवीन आलेले व्हिडिओ लाईक करा. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. वाचल्या हो दादा. राखून ठेवलेल्या कमेंट मी वाचत नाही. त्याच्यामध्ये शक्यतो घाण कमेंट केलेलेच राहतात, त्याच्यामुळे नाही वाचत. हाय जालिंदर दादा, व्हिडिओ लाईक करा. विकी दादा. मी का ते चिंट्या दादा बोलत होते ना काहीतरी, म्हणून हसत होते दादा. प्रथमेश दादा, ओके दादा. हा.
जास्ती.
सांगितलं. सगळेजण व्हिडिओ लाईक करा एकदा, चॅनलला सपोर्ट करा प्लीज सगळे मिळून. सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. कसं काय म्हणते? शुभांगी ताई, ओके. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. सगळेजण व्हिडिओ लाईक नक्की करा.
लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 100, 10, 20, 30, 40, 50, 70, 80, 90, 100, 10, 30, 40, 50, 70, 80, 90, 100, 10, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
सगळ्यांसाठी जय जिजाऊ, जय शिवराय. जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. विकी दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. नाही दादा, तुमचं धन्यवाद बोलते. Thank you Chintya दादा. गुड नाईट दादा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, नक्कीच करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा, नक्की सांगा. अशोक दादा बोला. अशोक दादा, व्हिडिओ लाईक करा. लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हो शुभांगी ताई, जेवण झाले. विनोद दादा, मी अहिल्यानगरवरून बोलतो. विनोद दादा, मला वाटतं आपण नवीन आहेत. व्हिडिओ लाईक करा प्लीज. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. हो ताई, पाहते मी. वेळ कामातून वेळ मिळेल तसा पाहते मी.
झोपायचं.
प्रथमेश दादा, मला तुमची भाषा काही समजत नाही, तुम्ही काय बोलताय. मोबाईल इकडं. विनोद दादा, ओके दादा, चॅनलवरती जाऊन व्हिडिओ लाईक नक्की करा. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले कमेंट करा.
हॅलो, हा बोला ना. हा, ती दाजीला फोन आला होता, तर तुम्ही
सगळेजण व्हिडिओ लाईक करा नवीन आलेले.
गुड नाईट दादा.